एक निवेदन आहे. दोन हजार पाच सहा साली दहावी ए वन मधून उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांनी इकडे लक्ष द्या. दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या तुकडीच्या सर्व विद्यार्थ्यांचे स्नेहमिलन लक्ष्मीदेवी विभागाच्या वर्गखोली क्रमांक नऊ मध्ये आयोजित केलेले आहे. सकाळी नऊ वाजता नोंदणी आणि अल्पोपहाराने हा कार्यक्रम सुरू होईल. स्वागत, प्रास्ताविक, मनोगत, सत्कार आणि आभार असा मुख्य कार्यक्रम सकाळी दहा ते बारा दरम्यान होईल. यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी फोटो सेशनसाठी मधल्या हॉल समोरील पटांगणावरती जमायचे आहे आणि तिथूनच निरोप घ्यायचे आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला शिकवणाऱ्या सर्व मान्यवर गुरुजनांनी येण्याचे आपल्याला आवर्जून सांगितले आहे. निवेदन संपले.